निवडणूक म्हटलं की कार्यकर्त्यांपासून नेते मंडळींपर्यंत विरोधी उमेदवारांविषयी टोकाची टीका, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी पाहायला मिळतात. यामुळे कटुता निर्माण होते. मात्र कुंभारी पंचायत समिती गणात निकालानंतर याच्या अगदी विरुद्ध चित्र पाहायला मिळालं. या गणात भाजपचे उमेदवार सूरज पाटील यांनी विजय मिळवला, तर शिंदे गट शिवसेनेचे उमेदवार रोहित बिराजदार यांना पराभव स्वीकारावा लागला. निकाल जाहीर होताच राजकीय वातावरण तापण्याऐवजी रोहित बिराजदार यांनी थेट सूरज पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या कृतीमुळे कार्यकर्त्यांनाही सकारात्मक संदेश मिळाला. निवडणूक जिंकणे हरणे हा लोकशाही प्रक्रियेचा भाग असला तरी विकास, आपुलकी आणि परस्पर सन्मान अधिक महत्त्वाचा असल्याचे या भेटीतून अधोरेखित झालं. दोन्ही नेत्यांनी विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याची तयारी दर्शवली. आता रोहित बिराजदार यांच्या या कृतीचं जोरदार कौतुक होत आहे.